ulhasnagar इथं भाजपाचे आमदार ganpat gaikwad यांनी शिवसेना शिंदे गटाच्या महेश गायकवाड यांच्यासह राहुल पाटील यांच्यावरही firing केली. राहुल पाटील हे नाव त्यामुळे पुन्हा एकदा चर्चेत आलंय, कारण त्यांच्यावर दुसऱ्यांदा गोळीबार झालाय. सोशल मीडिया आणि महाराष्ट्रामध्ये फेमस असलेले राहुल पाटील नेमके आहेत तरी कोण? आमदारांनी firing केलेल्या दोन गोळ्या राहुल यांनाही लागल्यात. महेश यांच्यासोबत राहुलही होते का आमदारांच्या निशाण्यावर? जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. जेव्हा ही घटना घडली त्यावेळेला महेश गायकवाड यांच्या बाजूला पोलीस स्टेशनमध्ये राहुल पाटील सुद्धा बसले होते. पहिली गोळी महेश यांच्या दिशेनं झाडण्यात आली आणि त्यानंतर राहुल पाटील हे सुद्धा आमदारांच्या निशाण्यावर आले. त्यांनाही दोन गोळ्या लागल्या. सध्या त्यांची प्रकृती स्थिर आहे. राहुल पाटील हे बैलगाडा शर्यतीमधलं एक मोठं नाव आहे. बैलगाडा शर्यत किंग म्हणून असं सुद्धा त्यांना ओळखलं जातं. त्यांच्या मथुर या बैलामुळे त्यांना राज्यात खूप प्रसिद्धी मिळाली आहे. सोशल मीडियावरही त्यांची चर्चा कायम असते. मात्र बैलगाडा शर्यतीमधलं आणखीन एक प्रसिद्ध नाव म्हणजे पंढरीनाथ फडके. फडके आणि पाटील यांच्यामधली स्पर्धा आणि त्यातूनच होणारे वाद हे देखील सर्व राज्यामध्ये माहिती होते. बैलगाडा शर्यत सुरू झाल्यानंतर एका स्पर्धेविषयी चर्चा करण्यासाठी पाटील आणि फडके गट अंबरनाथ इथं भेटणार होते. यावेळी सुद्धा गोळीबार झाला. पंधरा ते वीस राऊंड फायर करण्यात आले. हे प्रकरण सुद्धा चांगलंच गाजलं. यावेळी फडके यांच्या गटाकडून पाटील गटावर गोळीबार करण्यात आल्याचा आरोप देखील करण्यात आला होता. आता दुसऱ्यांदा थेट भाजप आमदारांनी पाटील यांना लक्ष्य केलंय. महेश गायकवाड यांचे कट्टर समर्थक म्हणून राहुल पाटील ओळखले जातात. इतकंच नाही तर शिंदेंचेही ते निकटवर्ती आहे. कल्याण नजीक असलेल्या आडिवली ढोकळी गावचे ते उपसरपंच होते. त्यांनी त्यांच्या परिसरात आपल्या कामाचा सपाटा सुरूच ठेवलाय. येणाऱ्या महापालिका निवडणुकीमध्ये ते निवडणूक लढवतील अशी सुद्धा चर्चा आहे. महेश यांच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये राहुल यांची उपस्थिती ही लक्षणीय असते. काही दिवसांपूर्वी जेव्हा दोन्ही गायकवाडांचा वाद पोलीस स्टेशनमध्ये पोहोचला होता त्यावेळी महेश यांच्यासाठी राहुल पाटील हे सुद्धा मैदानात उतरले होते. यावेळी ते अतिशय आक्रमक दिसून आले. इतकंच नाही तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि श्रीकांत शिंदे यांचेही ते कट्टर समर्थक मानले जातात. अनेकदा बॅनर असो किंवा भेटीगाठी असो यामधून हे समोर आलेलं आहे. त्याचप्रमाणे स्थानिक माजी नगरसेवक कुणाल पाटील यांच्याशी असलेलं वैर आणि त्यातून पाटील वर्सेस पाटील या वादामुळेही राहुल अनेकदा चर्चेत असतात. दरम्यान या जमीन प्रकरणात राहुल यांचा असलेला सहभाग, शिंदे आणि गायकवाड यांच्याशी असलेली जवळीक, आक्रमक सहभाग या सर्व गोष्टींमुळेच ganpat gaikwad यांची बंदूक राहुल यांच्या दिशेनेही फिरली की काय अशा चर्चा आता सुरू झालेल्या आहे. नशीब बलवत्तर म्हणून या हल्ल्यातून राहुल बचावले. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याचप्रमाणे lokmatच्या कल्याण डोंबिवली पेजला लाईक आणि फॉलो करायला देखील विसरू नका.